की EVM machine, electronic voting machine, ज्याच्यावर आज आम्ही मतदान करत आहोत, ती मतदान करणारी जी मशीन आहे त्याच्यामध्ये घोटाळा होत आहे. बाबासाहेबांनी आम्हाला जो one man one vote one value, एक माणूस एक मत एक अधिकार, जो मताचा अधिकार झगडून दिला, तो मताचा अधिकार आज धोक्यामध्ये आलेला आहे. आणि आम्हाला जे सरकार निवडून आणायचे ते आज आम्ही आणू शकत नाही आणि जे आम्हाला सरकार नाही पाहिजे ते सरकार आज निवडून यायले. आज वर्तमानामध्ये बीजेपी सरकार महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आहे आणि देशामध्ये काँग्रेस, देशामध्ये पण बीजेपीचं सरकार सत्तेमध्ये आहे. आता निवडणूक होण्याच्या अगोदर मग ती लोकसभेची असेल अगर विधानसभेची असेल, जो आमचा सर्व मराठा समाज आहे, महाराष्ट्रामध्ये 40% मराठा समाज आहे, तो मराठा समाज अख्खाच्या अख्खा बीजेपीच्या विरोधामध्ये होता. का? आरक्षण दिलं नाही म्हणून. आणि हैराणीची गोष्ट अशी की 40% असलेला मराठा समाज आरक्षण कुणाकडे मागत होता? फडणवीसकडे, ज्याची लोकसंख्या महाराष्ट्रात 1.5% आहे. 40% मराठा असलेला समाज 1.5% समाज असलेल्या फडणवीसकडे आरक्षण मागत होता, तरी पण मराठा समाजाला आरक्षण भेटलं नाही. त्याच्यामुळे अख्खा मराठा समाज आमचा बीजेपीच्या विरोधात. दुसरीकडे शेतकरी होते आमचे, 3 काळे कृषी कायदे बीजेपीने आणले होते. शेतमालाला भाव नाही, शेतमालाला भाव नसल्यामुळे शेतकऱ्याच्या पोराचे लग्न सुद्धा जमना गेलेत, अशी परिस्थिती निर्माण झाली. त्याच्यामुळे सगळा शेतकरी समाज बीजेपीच्या विरोधात. तिसरीकडे ह्याच बीजेपीनं मुसलमानांच्या विरोधामध्ये भारतामध्ये वातावरण तयार केलं. RSS, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल असेल आणि मॉब लिंचिंग सारख्या घटना घडल्या. मुसलमानाला दिवसा ढवळ्या मारण्यात आलं, त्यांची मॉब लिंचिंग केली आणि एक CAA NRC नावाचा कायदा आणला. त्याच्यामुळे अख्खा मुसलमान समाज बीजेपीच्या विरोधामध्ये. आणि दुसरीकडं जो आमचा बुद्धिस्ट समाज होता, जो आमचा शीख समाज असेल, आमचा लिंगायत समाज असेल, लिंगायताची मागणी होती आमच्या लिंगायत धर्माला स्वतंत्र धर्माची मान्यता द्या. बीजेपीनं ती मान्य केली नाही. अख्खा लिंगायत समाज बीजेपीच्या विरोधात. आमचा शेड्यूल्ड कास्ट समाज अख्ख्या भारतामध्ये दररोज बलात्कार, दररोज अत्याचार, आज नोकऱ्या नाहीत, कसल्या संधी नाहीत. FIR झाला, आमच्यावर अत्याचार झाला, कोर्टात गेला, पोलीस स्टेशनला गेला, आमची FIR घ्यायला तयार होईना गेलेत पोलीस स्टेशनवाले सुद्धा. ही आमची शेड्यूल कास्टची परिस्थिती आहे. एवढं सगळं असताना सुद्धा आमचा सगळ्या शेड्यूल कास्टचा समाज बीजेपीच्या विरोधामध्ये. मग इथला SC, पुन्हा इथला आदिवासी, नक्षलवादाच्या विरोधामध्ये आदिवासीला मारणं चालू आहे.
आदिवासी समाज त्यांच्या जल जंगल जमीन उद्योगपतीला देणं चालू आहे, त्याच्यामुळे आदिवासी समाज बीजेपीच्या विरोधात. म्हणजे इथला SC, इथला ST, इथला OBC, इथला मराठा, इथला शेतकरी, इथला कामगार, इथला अल्पसंख्याक. निवडणुकीच्या अगोदर इथल्या महिला सुद्धा सुरक्षित नाहीत, सगळेच बीजेपीच्या विरोधात बोलले. आणि जसं बी निकाल लागला, निकाल लागल्यावर आम्ही काय बघितलं, सरकार कुणाचं आलं? बीजेपीचं. जेव्हा बीजेपीचं सरकार आलं, बीजेपीचं सरकार आल्यावर आपल्याला सोडून द्या, बीजेपीला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसला की 335 सीटा कशा काय आल्या. कुठं सुद्धा त्यांनी उत्सव सण साजरा काय केला नाही. मग तो एवढं सगळं असताना आम्हाला जे सरकार आलं ते आज आम्ही आणू शकत नाही. अमित शहा केंद्रीय गृहमंत्री, आज भारतातला 2 नंबरचं पद आहे, ते संसदेमध्ये काय म्हणले? काय आंबेडकर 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 लावले म्हणले. अमित शहा काय म्हणला संसदेमध्ये? काय आंबेडकर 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 लावलंय. एवढं जर देवाचं नाव घेतलं असतं तर स्वर्ग प्राप्त झाला असता. म्हणजे एवढ्या मोठ्या माणसाच्या मनामध्ये आमच्या महापुरुषाविषयी काय विचार आहे, काय भावना आहे, तरी पण आज त्यांचं सरकार आहे. त्याचं कारण आहे ज्यांना आम्ही मतदान देत आहोत त्या पक्षाला मतदान जायना गेले आणि ज्यांना आम्ही मतदान देना गेला ते लोक काय करायले सत्तेमध्ये येईल. आज आम्ही सांगितलं मराठा SC ST OBC minority आम्ही संख्येनं 85 आहोत, 100 पैकी 85 आम्ही आहोत, तरी बी सरकार कुणाचं येईल? काँग्रेसचं, बीजेपीचं. 3% लोकांचे पक्ष आहेत आणि बीजेपी 85% आम्ही आहोत. सरकार आमचं यायला पाहिजे होतं. आमचं एक पार्टी होती देश लेवलची, BSP party. आमची शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब बहुजनाची एक BSPची पार्टी होती. या BSPच्या पार्टीनं 2007ला 7च्या नंतर निवडणूक जिंकली नाही. BSP party निवडणूक जिंकली नाही. आमचे वंचित बहुजन आघाडी असेल, जे जे आमचे बहुजनाचे पक्ष असतील, ज्यांना आम्हाला निवडून आणायचे ते सत्तेमध्ये येणार गेले. संख्येनं आम्ही 85 आहोत, निवडून येले 3% वाले. त्याचं कारण आहे EVM machine. मग आम्ही जर बाबासाहेबाला मानत असू तर वर्तमानामध्ये ज्याप्रमाणे बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली होती का, कारण मनुस्मृतीमुळं आमचे हक्क अधिकार धोक्यात आले होते आणि आज त्याच EVM मुळे आमचे हक्क अधिकार धोक्यात आले. सरांनी सांगितलं दावण गावामध्ये कर्मचारी होणारी ही पहिली पिढी, पहिली शेवटची. ह्यांच्या अगोदर बी शिक्षक नव्हते, तुमच्या नंतर बी नाहीत.
अगोदर बी कर्मचारी नव्हते आणि नंतर बी नाही. म्हणजे बाबासाहेबाच्या संविधानामुळं जो आमच्या समाजामध्ये कर्मचारी वर्ग तयार झाला, नोकरदार वर्ग तयार झाला, साहेब वर्ग तयार झाला, नोकरी भेटली, छोकरी भेटली, साडी भेटली, माडी भेटली, मान सन्मान सगळं भेटलं. आज ते काय संपत आले. आता आमचे मराठा बांधव आरक्षण मागायले. ज्यांना आधी आरक्षण आहे ती म्हणजे आमचा SC समाज, त्यांना नोकऱ्या भेटण्या गेल्यात. मग आमचा कधी नंबर यावा आणि कधी आरक्षण भेटावं आम्हाला? सगळं आज या ठिकाणी धोक्यामध्ये आलेलं आहे. नोकऱ्या धोक्यात आल्यात, आरक्षण धोक्यात आलं.